सर्वांना नमस्कार. कोवळी कळी या कथेचे 24 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कुबेर मुंबईला निघाला होता आणि त्याच्या बापानं त्याला चप्पल मागितली आणि म्हणाला, तू मुंबईला गेल्यावर दुसरी घे. मला खूप आवडली आहे ही चप्पल आणि माझी तुटली आहे. कुबेरही फारच दानशूर होता. आता बापच मुलांना हट्ट करण्याऐवजी त्याच्याजवळ बापच हट्ट करत होता. मग त्याला कोणी काही मागितलं की कुबेरही लगेच द्यायला तयार व्हायचा. त्यानं लगेच चप्पल काढली आणि दिली आणि जुनी चप्पल पायात घातली. पण कुसुम म्हणाली, अहो अशी फुकट देऊ नका, पैसे काय फुकट येतात का? तिची सासू म्हणाली, कुबेर दे र चप्पल, तुला काही कमी पडणार नाही, आणखीन जास्त पैसे मिळतील, तुला आमचा आशीर्वाद मिळेल. मग कुसुम म्हणाली, आत्या पैसे नाहीत ना तुमच्याकडे, मग एक काम करा, मला 4 लसणाच्या पेंड्या आणि पाटीभर कांदे द्या, आमचाही आशीर्वाद लागेल आणि तुमचं शेत चांगलं पिकेल. तसं सासूने तोंड वाकडं केलं आणि ती द्विधा मनस्थितीत अडकली. खूपच चुरू चुरू करायला लागलेली आहे कुसुम असं तिला वाटलं. आणि कुसुमही मनात म्हणाली, तुम्हाला काय वाटतं, तुम्हीच तेवढ्या हुशार आहात का? बास झालं आता आम्हाला लुबाडून खाणं. ओढता येईल तेवढं सगळं तूप स्वतःच्या पोळीवर ओढतात, स्वतःला झाकून घेतात आणि दुसरा उघडा पडला तरी चालेल. असल्या स्वभावाचे होते तिचे सासू सासरे. आणि त्यातल्या त्यात कुबेर कडून मात्र सगळं घ्यायचं, पण त्याच्या घरात त्याला खायला अन्न नाही मिळालं तरी पुन्हा हात वर करणार हे दोघे. मग कुसुम पुन्हा म्हणाली, आत्या तुम्ही देताय ना मला लसूण आणि कांदे? आणि सासू तिला टाळत म्हणाली, अगं देते ना, पण संध्याकाळी, आता मला शेतातच जायचं आहे, उशीर झाला आहे ना मला. कुसुम म्हणाली, नाही आत्या, आत्ता हे मुंबईला जातील मग पुन्हा तुम्ही विसरून जाल, त्यापेक्षा आत्ताच द्या. आणि कुसुमच्या सासूचा नाईलाज झाला. तिचा असा डाव होता की एकदा का कुबेरची चप्पल त्याच्या बापाच्या पायात आली, कुबेर मुंबईला गेला की अजिबात कुसुमला काही द्यायचं नाही. पण कुसुम तिच्यापेक्षाही महाहुशार झाली होती आता. मग सासू आत गेली आणि पटापट निम्मा अर्धा लसूण तिनं लपवून ठेवला आणि 2च पेंड्या बाहेर घेऊन आली आणि म्हणाली, अगं कुसुम खूपच कमी राहिलाय गं लसूण, 2च पेंड्या घे आणि कांदेसुद्धा तिथले घे तू, पण छोटे छोटे घे, मोठे मोठे कांदे भरायचे आहेत, विकायला न्यायचे आहेत, हल्ली कांदा लसूणसुद्धा महाग झालेत. मग कुसुमने तेवढ्यावरच समाधान मानलं आणि त्याच 2 पेंड्यातील लसूण पेरण्यासाठी ठेवल्या. आणि कुबेर देखतच म्हणाली, मामा मला 4 सारे हवे आहेत शेतातले, मला माझा माझा लसूण लावायचा आहे. कारण याच 2 पेंड्यांच्या 40 लसणाच्या पेंढ्या निघणार होत्या पुढच्या वर्षी, हे तिला माहीत होतं.
आणि सासरा आता नाही म्हणू शकला नाही, कारण कुबेर समोर होता. आता चप्पल मिळाली होती नवी कोरी त्याच्याकडून. जर नाही म्हणालो आणि कुबेरला राग आला तर त्याच नव्या कोऱ्या चप्पलनं धुलाई करायला सुद्धा कुबेर कमी करणार नव्हता. इतका तिरसट होता तो. मग त्याला बायको, बाप, आई, बहीण, भाऊ कोणी समजत नव्हतं. मग त्यानं कुसुमला 4 सारे शेत द्यायचं ठरवलं. 24-25 एकर शेती आणि त्यातले फक्त 4 सारे द्यायला सुद्धा त्याच्या जीवावर आलं होतं. मग कुबेर मुंबईला गेला आणि आता कुसुमच्या आईने एक दिवशी कामावरून रजा घेतली. बाळासाठी आणि कुसुमसाठी काही साहित्य घेतलं आणि कुसुमच्या घरी जायचं ठरवलंच. आतापर्यंत ती कधी आली नव्हती लेकीच्या बाजूने भांडायला, पण आता मात्र ती गप्प बसली नाही. ती दुपारच्या 4 वाजता कुसुमकडे आली आणि तिच्या भावकीतल्या सगळ्या वयस्कर माणसांना तिने निरोप पाठवला आणि कुसुमच्या दारात बोलवून घेतलं. पंचमंडळीसुद्धा बोलवून घेतली. तिच्या सासऱ्यांना याची कसलीच कल्पना नव्हती. ते शेतात होते आणि आता एकदा कुबेरनं त्याची शेपलपट्टी केलीच होती. आता कुसुमच्या आईकडून पुन्हा एकदा त्यांची हजामत होणार होती. मग कुसुमची आई दारातच नातवाला मांडीवर घेऊन खेळवत होती. इतक्यात तिची सासू आली आणि तिने लांबूनच कुसुमच्या आईला पाहिलं आणि तिला धडकी भरली. आणि तिचे सासू सासरे जवळ आले, काळे ठिक्कर चेहरे करून. आणि सासू कशीतरीच घाबरत घाबरत हसत म्हणाली, अहो वहिनी, कधी आला तुम्ही? या की चहा करती. आणि कुसुमची आई म्हणाली, तुझा चहा तुझ्यातच ओतून घे. तसे सगळे अवाक झाले आणि तिचा सासरा म्हणाला, अगं अशी का बोलतेस आणि माणसं कशाला बोलवलीस? आपण घरातली माणसं आहोत, घरातल्या घरात बोलूया ना. मग कुसुमची आई म्हणाली, मग तू त्या दिवशी कशाला माणसं बोलावली होतीस माझ्या लेकीच्या दारात? तुला जर तिला पकडायची होती तिच्या यारासोबत तर घरातल्या घरात का पकडली नाही? आणि आता तुला तुझी अब्रू जाण्याची भीती वाटते का? मग माझ्या पोरीवर घाणेरडे आरोप करताना लाज नाही वाटली? तिला तिच्या अब्रूची काही भीती नाही का? तिची अब्रू वाऱ्यावर उफणण्यासाठी आहे का?
आता तिचा सासरा कांगावा करत डोकं बडवून घ्यायला लागला आणि म्हणाला, बघा बघा सुनाची आई कशी बोलते मला. आणि कुसुमची आई म्हणाली, वा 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 वा, तू तर तुझ्या बायकोपेक्षा गतकाळा निघालास. गावाचं नाव गिरवी आणि रडून शिंदळकी जिरवी असला आहे तू. आणि काय रे, ज्या रोपट्याला ते लहान असताना तू पाणी घातलं नाही त्या रोपट्याकडून फळाची अपेक्षा करतोस का? काय काय घेशील तू माझ्या जावयाचं? आता कुसुमच्या सासऱ्याचा इगो दुखावला होता आणि तो छाती फुगवून फार फार अभिमानानं म्हणाला, मला 25 एकर जमीन आहे, या पठ्ठ्यानं कमावलेली आहे, भीक नाही लागली मला. तुमच्यासारखं आम्ही रोज इतरांच्या बांधाला नाही जात कामाला. मग कुसुमची आई म्हणाली, आम्हाला केल्याशिवाय खायला अन्न मिळत नाही. तुझ्यासारखे 25 एकराचे आम्ही बागायतदार नाही. तू इतका जमीनदार आहेस तरीही मनाने खूप हलकट आहेस. पण आम्ही हातावर पोट भरतो तरीसुद्धा मनानं खूप मोठे आहे आणि इज्जतवान आहे. तुझी विहीण म्हणून तुझ्या किती वेळा दारात आले, पण तू साधी माझ्या हातातली बांगडी फोडली नाहीस किंवा साधी एखादी चिंधीसुद्धा घेतली नाहीस बोटभर. पण ही बया माझ्या पोरीची सावत्र सासू असूनही हिची प्रत्येक वेळी खणा नारळानं ओटी भरली आहे मी. तू दारात आल्यावर तुझा मान ठेवला आहे, पण तू मात्र एक टक्काही त्याची परतफेड केली नाहीस. मग तुझ्या 25 एकराला आग लाव आणि बस शेकत. आणि काय रे, छोटं पोरगं तो पण तुझा नातू आहे ना? हट्ट करून कुबेरकडून वस्तू पैसे घेताना लेक दिसतो, पण त्याच लेकाची बायको पोरं तुला दिसत नाहीत. तिखट चारलंस तू पोराला, त्याऐवजी एखादी गोळी दिली असतीस तर बरं झालं असतं. आणि कुसुमचा सासरा पुन्हा खोटं बोलत म्हणाला, मी त्याला तिखट चारत नव्हतो आणि जरी चारलं असलं तरी त्याला तिखटाची सवय व्हायला नको का? मग कुसुमची आई सगळ्यांना उद्देशून म्हणाली, ऐका सगळे, इतक्या लहान बाळाला तू तिखटाची सवय करतोस का? मग आता तुझ्या पोरीला पण बाळ होईल, तुझ्या दुसऱ्या पोराला पण बाळ होईल, त्यांच्या पोरांना तिखट चारतोय का, तेही इतक्या लहान वयात, ते बघतोच आम्ही. तू पण हितच आहे आणि आम्ही पण इथेच आहे. आणि लगेच सासू म्हणाली, वहिनी माझ्या पोरीचं नाव काढायचं नाही, ती नांदायला आहे, इथे नाही. आणि कुसुमची आई म्हणाली, वा ग वा, आता कसं झोंबलं ग तुला, लगेच बेंबीला पीळ पडला का तुझ्या? तुझ्या पोरीचं नाव काढलं की तुझी पोरगी तेवढी तू कळा घालून 9 महिने पोटात वाढवून जन्माला घातलीस आणि माझी पोरगी झाडावरून पडली आहे का? का उकिरड्यावर सापडली आहे मला?
मी सुद्धा तिला 9 महिने पोटात वाढवून कळा घालून जन्माला घातली आहे की. मग माझ्या काळजाला किती घरं पडत असतील जेव्हा तुम्ही तिला त्रास देता आणि तिच्यावर नको नको ते आरोप करता. माझं लेकरू माझ्याकडे येऊन सतत रडायचं, पण मी कधीच मध्ये पडले नाही. सतत तिला म्हणाले की मी पाहुणी आहे, तुमचं तुम्ही बघा. मग तुम्ही तर मऊ लागलं म्हणून फारच कोपरानं खणायला सुरुवात केली. तुम्हाला काय वाटलं, तिच्या मागे पुढे बघणारं कोणी नाही का? ती अनाथ आहे का? तुम्ही माझ्या जावयाकडून प्रत्येक गोष्ट नेहमी नेहमी घेत होता. लग्नाचे पैसे पण फेडून घेतलेस आणि आता तू तुझ्या छोट्या पोराकडून सुद्धा त्याच्या लग्नाचे पैसे फेडून घ्यायचे बघू घेतोस का? घरातले सगळे कनेक्शन तू माझ्या जावयाच्या जीवावर घेतले आहेस. साधी चप्पलसुद्धा तुला पुरत नाही, त्याचीच घेतलीस. आणि लगेच छाती बडवत बुडाला आग लागल्यासारखा करत सासरा म्हणाला, ए, तो माझा मुलगा आहे, मी काही पण करीन. तुझ्या पोरीनं लगेच तुला सगळं सांगितलं का? आणि आम्हा बाप लेकामध्ये तू पडायचं नाही. आणि आता तर कुसुमच्या आईने टाळ्या वाजवल्या आणि म्हणाली, बघा बघा कसा बोलतोय, रंग बदलू सरडा. मग जेव्हा त्याला भाजलं होतं, त्याचा हात मोडला होता, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा त्याला हॉस्पिटलमध्ये सोडून येताना तुला लाज नाही का वाटली? तेव्हा का नाही म्हणालास तो माझा मुलगा आहे? तेव्हा तर तू त्याच्या तक्रारी माझ्याकडे करत होतास, अजिबात थकत नव्हतास त्याच्या कागाळ्या करताना. मग तेव्हा का मला मध्ये घेत होतास? आणि आता मी मध्ये आलेली चालत नाही का तुला? म्हणजे तू तुझ्या सोयी सोयीनं वागतोस का? कुसुमची आई आता पहिल्यापासूनचा सगळा हिशोब क्लिअर करत होती. आणि आता हिच्या इतकं लक्षात तरी कसं राहिलं इतक्या 10-12 वर्षाचं हे कळत नव्हतं तिच्या सासू सासऱ्यांना. आणि त्याच्या भावकीतला एक जणसुद्धा त्याच्या बाजूने बोलत नव्हतं, कारण तो त्याची बाजू घेण्याच्या लायकीचा नव्हता हे आता सगळ्यांना कळलं होतं. मग कुसुमची आई म्हणाली, अरे नवी कोरी चप्पल त्याच्या पायातून काढून घेतलीस तरी त्यानं मोठ्या मनानं हसत हसत तुला दिली आणि तो जुनी चप्पल घालून गेला. पण आठव एकदा काय केलं होतं तू, तुझ्या या नटव्या बायकोच्या सांगण्यावरून त्याच्यामागे चाबूक घेऊन लागला होतास. आणि ते पोरगं इथून पळालं, ते थेट घाबरून जीव वाचवत थेट आमच्या घरी आलं. 5-6 तास ते घाबरून पळत होतं, तेही विना चप्पलचं. तेव्हा त्याच्या पायात 30-40 काटे तरी बुडले होते. आणि घरी आला तेव्हा त्याच्या पिंढऱ्या 3 दिवस दुखत होत्या, माहीत आहे का? पळून पळून. मी विचारलं, का इतकं पळत आलास आणि कोणासोबत आलास? तर तो म्हणाला, मामी मला वाचवा, बाप चाबूक घेऊन मागे लागला आहे.
मला तो जीव मारेल. आता हे बोलताना कुसुमच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्याचं झालं होतं असं की तेव्हा कुबेर लहान होता, 8 वर्षाचा, आणि त्याच्याकडून त्याचा छोटा भाऊ खाली पडला होता. लाडं लाडं कुबेरनं त्याला उचलून घेतला होता आणि त्याचं ओझं आवरलं नाही आणि तो पडला. तो रडायला लागला आणि त्याची सावत्र आई खूप चिडली. तिने कुबेरच्या पाठीत एक जोरात बुक्की घातली आणि कुबेर तिथनं पळाला. इतक्यात त्याचा बाप दारात आला होता आणि तो सगळा गोंधळ, त्या सावत्र आईचं किंचाळणं, बाळाचं रडणं ऐकून आणि पळणाऱ्या कुबेरला पाहून बाप आणखीनच त्याच्या मागे राक्षसासारखा चाबूक घेऊन लागला. नक्की कुबेरनं काय केलं होतं, कसं केलं होतं हे जाणून घेण्याची सुद्धा त्यांना गरज वाटली नाही. ते सतत कुबेरला असेच मारायचे जनावरासारखे. आणि घाबरून कुबेर मधल्या मधल्या रस्त्यानं थेट मामाच्या घरी गेला होता आणि तिथंच 8 दिवस राहिला होता. सगळं वातावरण निवळल्यावर त्याचे मामा त्याला सोडायला आले होते. आता हे ऐकून कुसुमला पुन्हा वाईट वाटलं कुबेरविषयी. एक एक कथा तिच्यासमोर प्रत्येकाकडून प्रत्येकाच्या तोंडून येत होत्या. त्याच्यावर झालेल्या अन्यायाच्या जितका कथा समोर होत्या तितक्याच अंधारात लपवल्या गेल्या होत्या. माहीत असलेल्या जितक्या होत्या तितक्याच माहीत नसणाऱ्या तर त्यापेक्षा जास्त होत्या. आता सगळे लोक ऐकत होते. सगळ्यांना कुसुमच्या आईचं बोलणं पटत होतं. मग तिची आई आता ठामपणे म्हणाली, तुम्ही माझ्या पोरीची किती लपडी पकडली आणि किती बावं ठेवलं हे मला आता सांगाच. आणि ते सगळे आता माझ्यापुढे आणून दाखवा आणि मला सिद्ध करून द्या आणि मी आत्ताच्या आत्ता माझ्या पोरीचं नरडं दाबते. तसे आता थोरली आई म्हणाली, वहिनी शांत व्हा, जे व्हायचं ते झालंय. कुबेरनं चांगलीच त्यांना समज दिली आहे. कुसुमची आई म्हणाली, नाही वहिनी, अहो इतकी वर्ष झालं यांचं ऐकून घेते मी, पण आता मी गप्प बसणार नाही आणि यांचं ऐकून घेणार नाही. यांनी प्रत्येक गोष्टीत माझ्या मुलीवर अन्याय केलाय. असाच अन्याय माझ्या नंदसोबत सुद्धा केला. तिलासुद्धा अशीच वेड लावून मारली यांनी. कोण म्हणतं तिनं आत्महत्या केली? ती आत्महत्या नव्हती तर हा खून होता. तिला सगळ्यांनी वेड्यात काढलं, टॉर्चर केली आणि ती मानसिक दडपणाखाली येऊन सगळं सहन न होऊन तिनं आत्महत्या केली. मग हा खूनच झाला ना? त्यावेळी मी काहीच नाही म्हणाले, शांत बसले. पण आता तुम्ही तोच खेळ माझ्या पोरीसोबत खेळत आहात का? तुम्ही माझ्या पोरीचं नांदणं लागू देणार आहे की नाही?
तिच्या नांदण्याचं चांदणं करायचं आहे का तुम्हाला? उद्या जर माझ्या मुलीनं टेन्शनमध्ये काही करून घेतलं तर मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्हा दोघांना खडी फोडायला पाठवेन. आणि आता हे ऐकून कुसुमचे सासू सासरे फार घाबरायला लागले. मग कुसुमची आई आणखीन पुढे म्हणाली, त्या दोघा नवरा बायकोचं पटत नव्हतं तेव्हा इतके दिवस त्या नवरा बायकोला मी सांभाळलं. काहीही झालं तरी तो तुझा मुलगा असून तू त्याच्या तक्रारी मला सांगायचा, असा कुठे बाप असतो का? त्याच्यावर संस्कार करण्याची जबाबदारी कोणाची होती, तुझी का माझी? पण तू तर सगळी जबाबदारी झटकून दिलीस. नवी नवरी केलीस आणि तिच्या मागच भुंगा होऊन फिरायला लागला. तेव्हा काय म्हणाला होता, कुबेरसाठी आई पाहिजे, पण ही झाली का त्याची आई? हिला दोन पिल्लं झाली आणि हिनं सुद्धा त्याचा छळ करायला सुरुवात केली. तरीही आम्ही गप्पच राहिलो. कसंबसं त्याला आधार व्हावा म्हणून मी मुलगी दिली. तूच दारात आला होता ना माझ्या पोरीचा हात मागायला, आणि आता माणसं जमवून तिच्या अब्रूचे धिंडवडे काढताय. सगळे आता शांत बसून ऐकत होते. आता कुसुमच्या आईचं बोलणं म्हणजे एकदमच वकिली टाईप होतं. अगदी पॉईंट टू पॉईंट पकडून बोलायची आणि समोरच्याला बरोबर पकडायची. म्हणून तिच्या नादी कोणी लागतच नव्हतं. मग कुसुमची आई पुन्हा म्हणाली, तुम्ही प्रत्येक बाबतीत माझ्या पोरीवर आणि जावयावर अन्याय केला आहे आणि जमीनही सगळी घशात घालणार का? आता ते काही नाही. माझ्या मुलीला तिच्या हिश्श्याची जमीन आत्ताच्या आत्ता वाटून द्यायची म्हणजे द्यायची. आणि हे ऐकून कुसुम हरकली. आणि कुसुमची आईने बिनसाबणाने, बिनपाण्याने आणि बिनवस्ताऱ्याने केलेल्या हजामतीने तिच्या सासऱ्याचा काळा चेहरा होता तो आणखीनच काळवंडला.